खंडाळा तालुक्यातील जमिनी शेतकऱ्यांना विचारात न घेता बळकावणे ही शासनाची मोगलाई आहे. असली मोगलाई खपवून घेतली जाणार नाही, असे प्रतिपादन हरीश पाटणे आणि सामाजिक कार्यकर्ते चिन्मय कुलकर्णी यांनी केले आहे. पाहूया सविस्तर वृत्त.
सातबारावरून उतारे नॅशनल हायवे त्यांच्या नावाचे केलेले आहेत.
त्याचं पेमेंट जे आहे ती वाय प्रांतांच्याकडे आहे पेमेंट.
1 रुपया वेळ वाय प्रांतात वेळ
मी काल सुद्धा खंडाळा सांगितलं की त्याचं वाय प्रांतांच्याकडे पेमेंट आहे, तिथं जाऊन आपल्याला अर्ज दिले तर मिळू शकतो.
प्रांतांनी दिलंय की
पेमेंट म्हणजे त्याचा निवाडा सुद्धा झालेला नाही क्षेत्राला.
झालेलं आहे, झालं नाही. वाय प्रांतांच्याकडे निवाडा आहे त्याचा.
आम्हाला निवाडा पोचायला झालेला पाहिजे ना.
नाही.
नाही नाही, निवाडा.
खंडाळा आणि वाई तालुक्यातल्या वाण्याचीवाडी, वेळे, पारगाव आणि खंडाळा या चार गावातील साधारण 60 एकर क्षेत्र खंबाटकी बोगद्यासाठी भूमी संपादित होते. खंबाटकी बोगद्याला यापूर्वी बोगद्याच्या भूमी संपादनाला आमच्या चारही गावातील शेतकऱ्यांनी प्रचंड विरोध केला होता. त्याचं कारण असं होतं की यापूर्वी या भागातून धोम बलकवडी, नीरा देवधर हे पाण्याचे प्रोजेक्ट, तत्पूर्वी सहा पदरीकरण आणि जुना बोगदा ह्या चारही प्रकल्पांमध्ये या चारही गावातील शेतकऱ्यांनी जमिनी दिल्या होत्या. त्या जमिनी घेताना सुद्धा अशाच पद्धतीने जमिनी हिसकावून घेतल्या गेल्या. आज धोम बलकवडी कालवा असेल, नीरा देवधर कालवा असेल, आम्हाला पाणी मिळत नाही. माझ्या चारही गावातल्या शेतकऱ्यांना त्याचा पाण्याचा अजिबात कसलाही लाभ मिळत नाही. पुन्हा तुम्ही या प्रोजेक्टमध्ये जमिनी घेतल्या आणि आता खंबाटकीच्या नव्या बोगद्यासाठी सुद्धा त्याच गावातल्या शेतकऱ्यांच्या जमिनी बाधित होतात. म्हणजे 4-4 5-5 प्रोजेक्टला शेतकऱ्यांनी ग्रामीण भागातल्या गरीब शेतकऱ्यांनी जमिनी द्यायच्या, जमिनी हिसकावून घ्यायच्या, त्याचा योग्य मोबदला द्यायचा नाही. अशा पद्धतीनं अत्यंत फार मोठी पिळवणूक गेल्या अनेक वर्षामध्ये या भागातल्या शेतकऱ्यांची सुरू आहे. या विरोधात सातत्यानं धोम बलकवडी कालव्याच्या वेळेसुद्धा माझ्या भागातल्या सगळ्या शेतकऱ्यांनी आम्ही उपोषणं केली, आंदोलनं केली, आवाज उठवला, तात्पुरती मलमपट्टी केली. आजही आम्ही त्या भागातल्या शेतकऱ्यांनी त्यावेळचे सुद्धा पैसे घेतलेले नाहीत. त्याचं कारण असं आहे की आम्हाला जो मोबदला पाहिजे होता तो मोबदला त्या सरकारनं दिलेला नाही. आजही परिस्थिती अशीच आहे. आज यापूर्वी आमदारांच्या उपस्थितीत जिल्हाधिकाऱ्यांच्या दालनामध्ये अशीच बैठक झाली. त्यावेळेस आम्हाला सांगितलं गेलं की अवॉर्ड तुम्हाला विचारल्याशिवाय आम्ही अवॉर्ड डिक्लेअर करणार नाही. तसं असताना सुद्धा आज चारही गावातल्या शेतकऱ्यांच्या घरी त्यांच्या पत्त्यावर नोटिसा पाठवल्या की तुम्ही हे पैसे स्वीकारा. त्या तिथल्या ज्या बँका असतील त्या बँका अगोदरच त्या बँकांना ते रेट कळतात, अगोदरच बँका तुमची पासबुक काढा, तुम्हाला पैसे मिळणार आहेत, अशा पद्धतीनं शेतकऱ्यांच्या दारात जातात. ही चुकीची पद्धत आहे, ह्या जुमला आहे. अशा पद्धतीनं तुम्ही शेतकऱ्यांच्या मानगुटीवर बसून त्यांना नोटिसे स्वीकारायला होताय, पैसे स्वीकारायला होताय, म्हणजे जमिनी ताब्यात घेतात. ही पद्धत चांगली नाही, ही मोगलाई आहे, ही मोगलाई आहे, ही मोगलाई आहे. अशा पद्धतीनं माझ्या भागातले कुठलेही शेतकरी कोणत्याही परिस्थितीमध्ये सरकारला जमिनी प्रोजेक्टला जमिनी देणार नाहीत. मगाशी चिन्मयनं जे सांगितलं आणि माझ्या भागातल्या शेतकऱ्यांनी जे सांगितलं ते खरं आहे. आमच्या अंगावरनं बुलडोजर गेला तरी चालेल, पण आम्ही एक इंच जमीन आमच्या भागातले शेतकरी आता देणार नाहीत. आम्ही जो रेट मागितलाय तो रेट तुम्हाला द्यावा लागेल. तुम्ही समृद्धी महामार्गाला विदर्भ मराठवाड्यामध्ये तुम्ही गुंठ्याला 10 लाख रुपये दर देताय आणि तुम्ही इथं आमच्या भागामध्ये 40,000 रुपये गुंठ्याला देताय, हे कसं, हे प्रमाण चुकीचं नाही का? तुम्ही 4 वर्षापूर्वी जो 4-4.5 लाख रुपये रेट काढलाय, आम्ही 10 लाख रुपये मागतोय ना. तुम्ही 4-5 वर्षापूर्वी जर 4.5 लाख रुपये देत असाल तर तुम्ही आता 10 लाख रुपये गुंठ्याला जमिनीला दर दिलाच पाहिजे ना. तुम्ही जर हायवेला लागून 500 मीटर अंतरावरचे जर क्षेत्र जाते अशा पद्धतीने जर तुम्ही ते कॅल्क्युलेशन केलं तर निश्चितपणे तुम्हाला वे आउट मिळेल. टीपी आणि तुमच्या भूमिसंपादनच्या अधिकाऱ्यामध्ये अजिबात कॉर्डिनेशन नाही, तुमच्या महसूलच्या अधिकाऱ्यांचं आणि टीपीचं कॉर्डिनेशन नाही, तुमच्यामध्ये कॉर्डिनेशन नाही तर त्याचा फटका आमच्या शेतकऱ्यांना का? बरं, कुठं आमचा शेतकरी तुम्हाला दिसतोय का की बाबा करोडपती एक आहे? असं असेल तर तसं दाखवा. जे शेतकरी इथं आले ते भूमिहीन होणार आहेत. मग जर शेतकरी भूमिहीन होणार असेल तर तुम्ही न्याय दिला पाहिजे. न्याय देण्याच्या ऐवजी तुम्ही चुकीच्या पद्धतीनं जर त्या अधिकाऱ्याने काय केलंय, त्यानं मर्डर केला असेल तर मी मर्डर करू का, अशा पद्धतीची संवेदनशील संवेदना नसलेली भाषा वापरणं हे अत्यंत चुकीचं आहे. आमच्या भागातले शेतकरी असल्या भाषेला बळी पडणार नाहीत. कोणत्याही परिस्थितीमध्ये कुठलाही शेतकरी तुम्हाला अजिबात जमीन देणार नाही अशा पद्धतीचा निर्णय आम्ही घेतला आहे. आज या भागाचे खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या उपस्थितीत त्या अतिरिक्त जिल्हाधिकाऱ्यांच्या दालनामध्ये मी, चिन्मय कुलकर्णी, चारही भागाचे शेतकरी आमची बैठक झाली. या बैठकीमध्ये सुद्धा आम्ही असा निर्णय घेतलाय की कोणत्याही परिस्थितीमध्ये जोपर्यंत शेतकऱ्यांनी मागितलेला दर तुम्ही देत नाही तोपर्यंत आम्ही तिथनं हलणार नाही किंवा आम्ही कसल्याही परिस्थितीमध्ये भूमी संपादन होऊ देणार नाही. या संदर्भामध्ये 28 किंवा 29 तारखेला सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या दालनामध्ये छत्रपती उदयनराजे भोसलेंनी बैठक लावली. त्या बैठकीला आमचे सगळे शेतकरी उपस्थित असतील. परंतु तिथं सुद्धा जर सन्मानजनक तोडगा निघाला नाही तर आम्ही कुणाचंही ऐकायला बांधील नाही. पुन्हा शेतकऱ्यांनी जर तिथं वेगळा मार्ग स्वीकारला तर त्याला आम्ही प्रशासन जबाबदार राहील, आम्ही कुणी जबाबदार जे आहे ती प्रशासनानं समजून घेतली पाहिजे, एवढं मला सांगायचं. नाही तर होणाऱ्या जो काही प्रक्षोभ होईल त्या प्रक्षोभाला ते प्रशासन जबाबदार राहील, आम्ही कुणी जबाबदार नसणार. चिन्मय बोल.
गेल्या अनेक दिवसापासून भूसंपादन खंबाटकी घाट हा विषय चालू आहे. प्रत्यक्ष पाठीमागच्या 15 दिवसापूर्वी निवाड्याच्या नोटीस आल्या. त्या नोटिसा आल्यानंतर लोकांच्या आणि आमच्या असं लक्षात आलं की सदरचा भाव हा अतिशय कमी भाव आहे. ज्या मराठवाडा विदर्भात एवढ्या जमिनीचा स्तर खालावलेला असताना सुद्धा तिथं जर 10-10 लाख रुपये दर मिळत असेल तर आमच्या जमिनीला जर एवढा 40,000 आणि 50,000 आणि 60,000 दर मिळत असेल तर याला विरोध 100% करायचा असं ठरलं. पाटणे सरांचं मार्गदर्शन कायमच राहिलेलं आहे. खंडाळा परत पारगाव, वाण्याची वाडी, त्यानंतर वेळे या सर्व गावातील लोक एकत्र झाले आणि एकत्रितपणे हा लढा सुरू केला. खरं तर आज खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले साहेब यांनी काल रात्री 11:30 वाजता त्यांचा फोन आला की उद्या मी सकाळी लोकांना भेटणार आहे, पुण्यावरून येणार. आज सकाळी भेट झाली, महाराजांनी पॉझिटिव्ह सांगितलं. ते म्हणाले आजच्या आज मीटिंग लावतो, तुम्ही या. सरांना फोन केला. आज इथं सगळ्यांच्या समोर, सगळ्यांच्या साक्षीनं, सगळे अधिकारी असताना आज इथंच जिल्हाधिकारी कार्यालयात मीटिंग झाली. त्यावर तोडगा म्हणून खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी मुंबईला मीटिंग लावलेली आहे. 28 किंवा 29 तारखेला ती मीटिंग मुख्यमंत्र्यांच्या दालनात होईल. तसेच जर आम्ही आजसुद्धा सांगितलं आणि आत्ता मीडियासमोर सुद्धा सांगतो की प्रसंगी बुलडोजर अंगावर घातला तरी चालेल, पण प्रकल्पात जोपर्यंत लोकांना 10 लाख रुपये गुंठा दर मिळत नाही तोपर्यंत प्रकल्पाचा एक दगड सुद्धा तिथनं हलणार नाही असं आम्ही सांगतो. आणि जर सरांनी सांगितल्याप्रमाणे जर चुकीचं काही जर झालं तर त्याला जबाबदार आम्ही नसणार आहे, प्रशासन असेल, एवढं सांगतो. थांबतो.